मित्रांनो, आज आपण संतोष भाऊच्या शेतामध्ये आणि आपण त्यांना विचारतो की नेमके तुम्हाला टोमॅटो लागवड केल्यानंतर अडचणी काय येतात, किडींच्या बाबतीत काय अडचणी सापडतात.
सुरुवातीला नागाळी कशी काय येते?
नागाळी, तर नागाळी जी म्हणतो आपण, जसं आपण आता पाहिलं ह्या इथं ह्या पानामध्ये ही नागाळीचे जी ह्याच्यामध्ये एक टनेल बनवते ज्याच्यामध्ये ते खाऊन खाऊन पूर्ण पान खराब करते.
हं. हां.
बरं, फक्त ते एका पानाला नाही, असे प्रत्येक ह्याच्यावरती ते पानांचं प्रमाण वाढत जातं, ज्याच्यामुळे नागाळीचं प्रमाण वाढून तुमची प्रकाश संश्लेषण क्रिया ह्याच्यामुळे थांबते.
हां.
येणारा प्रकाश ह्याच्यावरती पडत नाही, आतमध्ये जात नाही आणि आतमध्ये न गेल्यामुळे मग झाडाची वाढ पूर्णपणे थांबते, मग रोगांचा प्रादुर्भाव व्हायला सुरुवात होते. तर या नागाळीचं नियंत्रण करण्यासाठी आम्ही रेकमेंड करतो की बाबा टोमॅटोचा टी एल एमची एक ल्यूर असते, फेरोमोन ल्यूर, जिच्या वासाने ह्याचा नर पतंग आकर्षित केला जातो त्या ट्रॅपमध्ये आणि त्या ट्रॅपमध्ये पाणी असतं, येऊन तो त्याच्या भोवती फिरायला लागला की पाण्यामध्ये पडतो आणि त्याच्यामध्येच पकडला जातो. पतंग पकडल्यामुळे काय होतं की एक नर पतंग जर आपण पकडला तर त्याचं मिलन होऊन जे काय माद्यान परत अंडे घालणार आहे तर त्यांचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होती.
कमी होत.
कारण तुम्ही औषधं जरी मारली ना, हे पानाच्या एका लेअरच्या खालच्या बाजूला असतं, याच्यामुळे तेवढा परिणाम याच्यावरती दिसत नाही.
दिसत नाही.
किंवा तुम्हाला इतकी विषारी औषधं मारायला लागतात की ती पानांमध्ये सुद्धा जातात आणि तुमच्या खिशातले बरेचसे पैसे सुद्धा संपवतात.
हं.
तर नक्कीच नागाळीसाठी टोमॅटोचा लीप मायनरचा ट्रॅप, जो वॉटर ट्रॅप म्हणतो आपण, आणि त्याची लूर वापरली पाहिजे. एकरी पाच ते सहा ट्रॅप जर तुम्ही लावले ना तर असणारे आजूबाजूचे जेवढे पतंग आहेत ते त्याच्यामध्ये येऊन पकडले जातात.
हं. वॉटर ट्रॅपने हे होतं, क कवर होतं?
वॉटर ट्रॅप आणि होतं कवर. आता सुरुवातीच्या काळात जर तुम्ही लावलं ना, प्रॉब्लेम कसा आहे की सुरुवातीला दिसतंय तुम्हाला आता एकच इथं नागाळी, दहा पंधरा झाडांमध्ये एक दोन ठिकाणी त्याचा अटॅक आहे.
हां.
अशा केसमध्ये जर ते पाकोळी पकडली तर लवकर कंट्रोल मिळणार आहे.
हां.
तुम्ही विचार कधी करणार की जावा पूर्ण झाडांवर लयच प्रादुर्भाव झालाय, जिकडे तिकडे नागाळी दिसायला लागली, टोमॅटो सुद्धा शिरायला लागली, मग म्हणणार की आता मी ट्रॅप लावतो, तर त्यावेळेस फायदा नाही ना.
पूर्ण नाही. नाही. नाही.
म्हणजे माणसानी आजारी पडायच्या अगोदर जर थोडी गोळ्या औषधं खाल्ली तर लवकर रिकवर होतो, पण पार आजारी पडलाय आता ताप थंडी यायला लागली मग म्हणणार की मी दोन दिवसात नीट नाही नीट झालो पाहिजे, तर ते होत नाही.
बरोबर आहे.
तर तशा प्रकारेच पिकाचं सुद्धा आहे. तर यावेळेस तुम्ही एकदा वापरून पहा आणि रिझल्ट सांगा की नेमका तुम्हाला काय मिळतो.
बरं, चालतंय.